जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, S P goat and dairy farming या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आलो आहे वरण्याच्या वरण्याच्या प्लांटवरती, एका फळावरती आलो होतो भाजीपाल्याच्या. तर ह्यांची लागवड अशी केली आहे, खाली मल्चिंग केली आहे, नंतर काट्या वगैरे लावल्या, त्यावर तार लावले. तर ह्या ह्या दादांनी केले. नमस्कार
नमस्कार.
दादा, तुमचं नाव सांगा.
मधुकर गंगाधर पांचाळ, तालुका चाकूर,
हा
लातूर जिल्हा, गाव देवंगरा.
तर दादा, हे तुम्ही हे लावलाय, वर्णा लावलाय.
हो.
वर्णा कशा पद्धतीने लावलाय? मल्चिंग केली आहे, नंतर तार लावल्यात, काट्या लावल्यात.
हा, हो हो.
आतापर्यंत किती एकर आहे तुमचा हे?
हे दीड एकर आहे.
दीड एकर आहे. याला खर्च किती लागला?
हम्म.
तार, मल्चिंग, पुन्हा नंतर काट्या वगैरे?
हे लाख दीड लाख लागला ना खर्चा.
हा हा
तार, काठी, मल्चिंग हे सगळं काही करायला, लागवण बी.
हा हा
हा, एक दीड लाखापर्यंत आलाय खर्च.
हा बी कोणत्या याचं आहे?
हे आता ते पोराला ठाव.
हा हा लातूरवरून आणलं होतं का?
हा, लातूर.
हा हा तर ह्याची लागवड वगैरे कसं केली होती, किती दिवसाला आलं?
हे महिना दीड महिन्याला आलं.
हा हा हं?
दोन महिन्यापासून चालू झालं.
म्हणजे लावल्यापासून दोन महिन्याला अं, वरणा चालू झाला.
दा हा लावले चालू झाला.
आता आतापर्यंत आता किती अं, दिवस झाले लावून?
लावून दोन तीन महिने होत आले ना.
हम्म तीन महिने झाले.
हम्म. हो.
आता पोचतो किती वरणा निघाला आता दादा?
पंचवीस क्विंटल निघाला.
पंचवीस क्विंटल निघालाय.
हा.
आतापर्यंत पंचवीस क्विंटल निघालाय माल.
हो हो.
भाव काय चालू आहे सध्या?
भाव पहिलं चाळीसनं गेलं, नंतर वीसनं गेलं, काल ह्या दोन तोड्याला वीसनं चालले.
हा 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 म्हणजे अं, एका तोड्याला किती क्विंटल माल निघाला?
हा. पाच क्विंटल सहा क्विंटल निघू लागले.
पाच क्विंटल, सहा क्विंटल.
हम्म.
आता घालाय मार्केटला कोणत्या खायला?
हैदराबाद उदगीरचं व्यापारी जागेवर नेते.
हा हा तिथून जागेवरूनच तोडायला वगैरे.
हम्म. हम्म. काटा करून आपण बॅका भरून द्यायचं आणि घेऊन जाते जागेवर.
हा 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 आता लागण चांगली दिसलेली आहे, पुन्हा नंतर अं, फुलं पण चांगली येते.
चांगले आहे. हो हो.
हे अं, उंचीला पण चांगलं एक सहा सात फूट गेले वरे.
गेले गेले.
तर काठी लावण्यावर आहे ना ते.
हो हो.
हम्म. तर हे आयडिया म्हणजे कसं लक्षात आलं की बाबा वरणा करायला पाहिजे किंवा?
हे आपल्या एका आपला ऑपरेटर आहे ना आपलं ह्याच्यामध्ये एम एस सी मध्ये, त्यानं दोन वर्ष लावलं, त्यानं आपल्याला लावायला लावलं हे राय.
हा हा हम्म हम्म हा तर वरणा चांगला म्हणाले का सध्या?
हम्म. चांगला आहे, चांगला आहे.
हा
भावामुळं थोडं महागारी आले, भाव नाही त्याला.
हा अं, हे अं, वर शेंगा जास्त आहेत ना, बरोबर?
शेंगा आहेत, लागण बक्कळ आहे.
हा, ला लागण जास्त असल्यामुळं एका दिवस परवडले काय?
हो हो, परवडला परवड.
हा, आता किती फुटावर लावले तुम्ही?
फुटा फुटावर दीड फुटावर फुटावर दीड फुटावर लागवड आहे.
फुटावर दीड फुटावर फुटावर दीड दीड फुटावर लावले ना.
हा हा.
आता हे येल किती पुस्तक लांब पसरतात असं?
आता ह्याला गुंजाईश झाल्यावर बक्कळ पसरते.
हा हा.
ह्याला गुंजाईश झालं का पाच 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 फूट सहा सहा फूट पसरते.
हम्म हम्म. लागण बी एकदम चांगली दिसलेली आहे.
हो.
फवारण्या वगैरे का करता याला?
फवारणी आता ते पोरग करते का करते कोणत्या.
हा हा. एकदम लागण व्यवस्थित दिसलेली आहे.
हा,
लावून दोन महिने झाले ना?
दोन अडीच महिने झालं आणि एक महिना झाले ह्याला चालू होऊन.
हा हा. म्हणजे लावल्यापासून किती दिवसात? दोन महिने, एक महिनाभर चालू होते महिना, चाळीस दिवस, दीड महिना.
दोन नाही नाही महिन्याच्या पुढून दीड. हो हो.
हम्म. आता अजून बी हिरवगार आहे.
हा, हिरवागार आहे, ह्याला काय नाही, बरेच दिवस चालले हे.
मध्ये ठिबक लावले का?
हो, टिबक आहे, म्हणजे टिबक आहे.
हा हा.
टिबक करून आपलं मल्चिंग केलेली आहे.
हम्म हम्म. मल्चिंग ठिबक.
हा,
हम्म. रोप मिळता कितीला मिळेल तुम्हाला? कुठून आणलं तो रोप? आणतो का बी?
आपलं बीज आणलं होतं ना.
बी आणलं ते, बीज आणलं तर कितीला मिळालं तर बी?
हा, ते आता पुढे त्यालाच ठाव पोराला.
हा हा. एकदम चांगला वरणा दिसलेला आहे.
चांगला आहे, कालीची चांगली आहे.
हम्म. फुल पण बघा हे मित्रांनो, फुल एकदम.
हा, हे असंच दोन महिने झाला असंच दिसते फुलानं गजबाज.
हा
तोडा चालूच आहे, शेंग चालूच आहे आणि चालूच आहे
हा. बाहेर सगळा चालूच आहे म्हणायचे. म्हणजे फुल फुलं लागणं चालूच आहे, तर पुन्हा शेंगा चालूच आहे.
चालूच आहे, मग तोड चालूच आहे, ही हे फुलं चटे सगळे वरचीवर चालूच आहे.
किती दिवसाला तोडा येते?
चार पाच दिवसांनी तोडतो आम्ही.
चार पाच दिवसाला तोडावं लागते.
हा,
हा. मग आता हे जे लावला वरणा, हे किती दिवसाला, म्हणजे आता कंटिन्यू किती दिवस चालू राहते, किती महिने चालू राहते?
ही जवळजवळ पाच सहा महिने चालते पाणी झाल्यावर.
पाच सहा महिने चालते पाणी झाल्यावर.
हो, पाणी झाल्यावर पाच सहा महिने चालते.
हा. हम्म.
हो,
पाच सहा महिने जर आता चांगला भाव मिळाला तर आपला आता तुम्ही कशावर घेतलं हे उत्पन्न?
ही पहिलं टमाटे घेतले आणि टमाट्यावर ही लागवड केली.
हा हा. टमाटे काही बरं म्हणजे काय?
बरं म्हणले टमाटे यंदा ते दोन तीन लाखाचे झाले यंदा.
हा टमाटे. हा, यंदा कसे गेले? हा हा.
दीड एकरचा फ्लॅट आहे आपला.
हा हा. दीड एकरच्या प्लॉटामध्ये टमाटे किती झाले म्हणलं?
टमाटे तीन लाखाचे झाले.
हा हा.
आता नंतर वरणा चालू आहे.
आणि जर त्या वर्षी काय पेरत होतो आधी टमाट्याच्या अगोदर?
आधी टमाटेच आहेत दोन तीन वर्षापासून काहीच नाही.
टमाट्याच्या अगोदर.
पुन्हा अगोदर टमा ही आपलं सोयाबीन घालायचं, पुन्हा रबी हरभरा ज्वारी.
हा हा हा. आता हरभऱ्यापेक्षा सोयाबीनपेक्षा हे वरणा बरा म्हणताय का?
बरं आहे ना आतापर्यंत. आता ह्याचा खर्च निघाला, आता इथून आपल्याला हे पडल पुटी.
हा हा हा.
हा, चालू झालंय, चार पाच तोडे झाले, त्याचा खर्च निघाला असेल बहुतेक.
म्हणजे आता तर चालू झालाय माल, एक महिना झाले. हा हा हा. आता इथून जे आहे ते चालू होणार अजून एक तीन चार महिने चालते अजून आरामात.
इथून आपण चालू चलते चलते आरामात. बाया आहेत, सात आठ बाया लागतात हा, त्याच्यावर चलते हे.
हा हा. अं, किती लागतील माणसं तोडायला?
आठ बाया, आठ नऊ आठ नऊ बाया राहतात. सहा क्विंटल पाच क्विंटल सहा क्विंटल निघते चार पाच दिवसानं.
हा. हम्म. चार पाच दिवसाला.
हा, पाच पाच क्विंटल, सात सात क्विंटल निघालाय माल.
हम्म, हम्म. एका दिवशीच?
हा, आता निम्मा राहिलाय भाग तिकडला तोडायचा.
हा हा. तर ऊन एकदम फुलाला पण व्यवस्थित दिसलाले, वरणा चालू आहे, हिरवागार.
चांगला आहे, चालू आहे, सगळे व्यवस्थित आहे.
हम्म, हम्म.
ह्याच्यावर आता अजून आळी नाही, काही ते ही नाही, काहीच नाही, करपा नाही, काही नाही, बोकडा नाही, काही काही नाही.
हा. रोग काही अजून पडला नाही, करपा बिरपा काही तसलं काही नाही, पुन्हा मावा नाही, बोकडा नाही.
आज फवारण्या चालू आहेत, तीन चार रोजाला तीन चार रोजाला पाणी द्यायचं फवारणी करू करून.
हा हा हा. तर बघा, ही बघा शेंगा, हे शेंगा तशाच आहेत, वरून फुलं तशीच आहेत,
हो,
कंटिन्यू फुलं शेंगा चालूच आहेत, चट्टा चालूच आहे अजून वरून.
चालूच आहे ना.
पुन्हा नंतर इक
गोसच्या गोस लागते तर.
इकडला येईल इकडे गेलेला आहे,
<laughs>
इकडला वेल इकडे गेलेला आहे, इकडला वेल इकडे गेला.
हो,
एकदम वरून नंबर एक आहे. बघा, ही फुलं वगैरे बघा, पुन्हा फळ एकदम चांगला आलाय, पण फळाची क्वालिटी पण एकदम नंबर एक आहे, हिरवागार आहे, असं पाणी वगैरे नंबर एक आहे. कशाचं पाणी देतो? विहीर आहे का बोर आहे?
ठिबक विहिरीने विहिरीला ठिबक केलेला आहे.
हा, विहीर आहे का? अं, एकदम कमी दिवसात अं, उत्पन्न चांगलं आहे. पुन्हा खर्चा पण अं, जरा आहे तसा, पण तेवढा जास्ती नाही म्हणावं तसा. कारण अं, कसं आहे, सोयाबीन बघायला गेलो, सोयाबीन हरभरा म्हणलं तर तीन तीन चार चार महिने आपल्याला अं, त्या पिकासाठी थांबावं लागतं. जवळपास लावल्यापासून दीड महिन्याला हा फळ चालू होतो आणि नगदी दाम चालू होतो. कम भाव कमी जास्त राहतात, कधी कमी राहतात, कधी जास्त राहतात, मार्केटवर अवलंबून आहे त्या गोष्टी. पण हे आता बघा, हे फुलं चालूच आहेत, पुन्हा नंतर वाढ चालूच आहे अजून परत. अं, वरी बघा बघा सात सहा सात फूट आहे, हम्म, एक सात फूट आहे, माझी साडेपाच उंची आहे, साडेपाच फूट. त्यावरी माझ्या क्लिअर डोस वरी एक अं, अडीच फूट असेल वरी. तर फळ बघा एकदा, एकदम खतरनाक असं, जिकडे बघाल तिकडे पांढरे फुलं दिसले आहेत, हिरव्यागार शेंगा, पुन्हा वेल वरची वरची वाढणं चालू आहे अजून. तर अजून आता तर दोन महिने आहेत, अजून अजून चार महिने फळ चालतो. तर जवळपास चांगला ह्यातला नफा आहे बऱ्यापैकी, कारण जवळपास सोयाबीनच्या आणि हरभऱ्याच्या जर मानात बघायला गेलं तर खर्च आहेच सा, पण उत्पन्न पण तसंच आहे. हरभऱ्याला कधी सोयाबीनला भाव राहत नाही तेवढं जास्त, आणि त्याला कसं आहे अं, ते तीन चार महिने जातातच कसं पण. तर ह्याला लावल्यापासून एक दीड महिन्यापासून उत्पन्न चालू होतं आणि नगदी दाम चालू होतं. तर असं जे भाजीपाला आहे, कोणत्याही पण भाजीपाल्यामध्ये जरा खर्च राहतो, पण उत्पन्न पण लवकर चालू होतं आणि प्रॉफिट पण आहेच तसं बघायला गेलं तर. खरीप आणि रब्बी हंगामा हंगामापेक्षा एकदम भाजीपाला केलेला कधी परवडतो असं मला वाटतं.
तर मित्रांनो, शेती, शेतीपूरक व्यवसाय, ग्रामीण भागातील संस्कृती असेल, वयोवृद्ध माणसाच्या कहाणी असेल, गावाकडील काही गोष्टी असतील किंवा एखादी वेळेस अं, तरुण पुरुषाच्या काही अं, यशोगाथा किंवा संघर्षमय कहाणी असेल, काय असेल, आपल्या चॅनलवरती पॉडकास्ट असेल, सर्व काही आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतं. त्यासाठी आपल्या S P goat and dairy farming ह्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा की हा फळ म्हणजे अं, वरण्याचा कसा वाटला किंवा उत्पन्न कसं आहे, बरं आहे का, कमेंट करून एक बार नक्की सांगा. म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ घेऊन यायला मला पण प्रोत्साहन येतं, त्यासाठी एकदा कमेंट करून सांगा आणि आवडला व्हिडिओ तर लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.